मित्रांनो, बघितलं तर एखाद्या वेळेस बाय चान्स ट्रेनला परत एकदा क्रॉसिंग आले आणि त्यामुळं समोर लाल बत्ती लावली त्यांनी. इकडच्या ट्रेनला जाण्यासाठी बघितलं तर इकडं ग्रीन सिग्नल दिलेलं आहे बघा, आणि त्यामुळं ती येणारी ट्रेन डायरेक्ट चाललं जाईल. तिचा आवाजच येतो आहे. आपण एक मिनटासाठी वेट करूया. मला तर वाटतं ती वंदे भारत ट्रेन असावी. बघू आपण आल्यानंतर कोणती ट्रेन आहे. मित्रांनो, ही वंदे भारत ट्रेन आहे. आपल्याला एक ग्रीन सिग्नल मिळालं आहे बघा. आता पुढे निघूयात आपण पण. आम्ही ट्रेनमध्ये बघितलं तर ह्या डब्यामध्ये तर चौघच जण आहोत, बाकी कोणीही नाही आहे. ट्रेन नगरसूलवरनं निघाली, त्यामुळं ट्रेनमध्ये सध्या तरी गर्दी नाही मित्रांनो. आणि अशा ह्याच्यामध्ये खूप बोर होऊन जातं माणसाला. आपली ट्रेन निघालेली. तर मित्रांनो, आपण आता छत्रपती संभाजीनगरला टच झालेलो आहे बघा. इथं उतरायचं आहे. इथं उतरल्यानंतर आता आपण क्रांती चौक येथे जाणार आहे. तिथे गेल्यानंतर बघू पुढचं काय नियोजन ठरतं काय नाही. आज रात्रभर जाधववाडी सिग्नल जे जाधववाडी येथे मुक्काम करणार आहे. त्यानंतर पुढचा आपला प्रवास असेल मित्रांनो. आता आपण बघू शकता की आपण छत्रपती संभाजीनगरच्या स्टेशनला आलेलो आहे. स्वच्छता वगैरे तर सगळं ठीक वाटतंय, पण बघू आता खाली उतरल्यानंतर कसं आहे काय नाही काय नाही. ट्रेनचा प्रवास हा खूप सुखरूप असतो. सुखरूप म्हणजे खरं तर बघायला गेलं तर फास्ट असतो, जलद असतो. आणि बसच्या प्रमाणात जर कधी बघायला गेलं तर थोडासा जलद आणि सुखरूपच मानता येईल. आपण बघू शकता, मी आता स्टेशनला पोहोचलो आहे. तिथनं पुढं आता बघावं लागेल काय आहे काय नाही. पुढं गेल्याच्या नंतर जर बघायला गेलं तर पुढचा प्रवास बघू आपण कसा होतो काय नाही. खूप वेळेपासून चालत चालत येतो आहे, अजूनही हे संपलेलं नाही. आपण जनरलमध्ये बघू शकता की किती गर्दी असते. स्लीपरमध्ये गेलात तर ठीक असतं थोडंसं. इकडे जनरलचे डबे आणि खूप सारी गर्दी त्यामध्ये. इथं काही जण बसलेले आहेत, त्यांनाही कुठंतरी प्रवासाला जायचंच असेल.
मित्रांनो, सकाळी सकाळी उठल्यानंतर आवरलं आणि इकडे आलो. तर आता भूक लागली आहे बघा, काहीतरी नाश्ता वगैरे बघावं लागेल. आणि नाश्ता बघायचं म्हटलं तर डायटरी फूड लागेल. चला काहीतरी बघावं तर लागणारच आता, त्याशिवाय पर्याय नाही आहे. पण पुढे पुढे जातोय, परंतु पुढं काही खायला भेटतं की नाही भेटत हे बघावं लागणार आहे मित्रांनो. चला, इथं बघायला गेलं तर पूर्णपणे जंक फूड आहे आणि चांगला डायटरी आहार जो आहे तर तो आहार कुठं दिसतच नाही. इथं स्टेशनला जर आपल्या बघितलं तर समोसे वगैरे हेच भेटणार आहे, त्याशिवाय दुसरं काहीही खायला भेटत नाही मित्रांनो. चला आपण समोर गेल्यानंतर बघू काही आहे की नाही. भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही भेटली तर बघू. थोडंसं व्यवस्थित जरी असलं ना मित्रांनो स्वच्छता वगैरे तर काही प्रॉब्लेम नाही. तिथं समोर आलो आहे मी, परंतु तिथेही मला असं वाटतंय की ताजं वगैरे काहीही नसेल. I think मला तर वाटतं भजे वगैरे, परंतु खाण्यायोग्य तर काहीही नाही इथं. चला रिटर्न जावं लागतंय आपल्याला आता. रिटर्न गेल्यानंतर तिकडं काय भेटतं काय नाही या पण गोष्टी बघावं लागतील. मित्रांनो, हे लिफ्ट आहे बघा, आपण बघू शकता. इथलं संभाजीनगर स्टेशनवरनं बाहेर निघणार आहे, कारण इथं तर आपल्याला खाण्यायोग्य काही दिसत नाही आहे. बाहेर गेल्यानंतरच बघू काही खायला वगैरे भेटतं का. त्यानंतर आपल्याला पुढचा प्रवास करावा लागेल. इथं आपल्याला ऑटो चालक भेटले, ते आपल्या चॅनलचं नाव विचारत होते, त्यांना आपल्या चॅनलचं नाव सांगितलं. त्यानंतर आता पुढची प्रवासासाठी आपल्याला बघावं लागेल. तर चला मित्रांनो, बघूया काही खायला भेटतं काय. नाश्ता करायचा आहे खूप वेळचा, परंतु अजूनही काही भेटलेलं नाही आहे, काही पौष्टिक आहार दिसत नाही आहे. समोर तिकडं गाड्या लावलेल्या आहे, त्या गाड्यांमध्ये आता बघावं लागेल काहीतरी भेटतं का. मित्रांनो, जीवनात जर कधी तुम्हाला चांगली अवस्था ठेवायची असेल तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही पैसा कमवायला शिका आणि बोलायला शिका, नाहीतर बाहेर तुम्हाला कसं लुटून जातील आणि तुमची कशी किंमत घालून जातील ना या गोष्टीच तुम्हाला कळणारही नाही.
उसका नंबर तो होना ना, अरे उसका नंबर होना भाई, तब तक आ ही जाएगा ना अपने साथ होने तक तो आता ना, जब तक मार तो बना।
नहीं नहीं हो गाड़ी वाले.
तर मित्रांनो, आपल्याला ऑटो लागलेली आहे बघा, ऑटोमध्ये बसलो होतो. आता इथनं सिडको जाणार आहे आणि सिडकोवरनं परत दुसरे ऑटो पकडावं लागेल, कारण डायरेक्ट ऑटो नाही भेटली. बघू, थोडासा वातावरणाचा आनंद घेत जाऊ. मित्रांनो, आपण थोड्या अंतरावर समोर गेलो की आपल्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य असं स्मारक आपल्या समोर लागतं. क्रांती चौकामध्ये गेल्यानंतर तिथं मागचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, तो सध्या मी अपलोड करणार आहे, कारण क्रांती चौक येथे माझ्याकडनं थांबणं शक्य नाही आहे मित्रांनो. तर बघू आपण पुढच्या वेळेस आलो तर नक्कीच आपण तिथे थांबू.